काकडीचे धोणस हा कोकणातला पारंपरिक पदार्थ. काकडी, गूळ, खोबरं, तांदळाचा रवा घालून बनवलेला हा पदार्थ चवीला अप्रतिम लागतो. आणि या पदार्थाची खासियत काय माहिती आहे का? हा पदार्थ रात्री बनवून ठेवायचा, म्हणजे सकाळी हा चांगला काकडीच्या रसामध्ये मुरला ना पदार्थ की चवीला खूप अप्रतिम लागतो. रेसिपी खूप मस्त आहे, साधी सोपी आहे. सणासुदीला किंवा नाश्त्याला तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
आज आपण बघूया काकडीचा खसखस. कोणी याला टोपातलं म्हणतात, कोणी याला ढोणस म्हणतात, काही जण काकडीचं खसखस म्हणतात, काकडीचं सांदण देखील म्हटलं जातं. काकडी बाजारात आली, तवशी बाजारात आली की असे विविध पदार्थ बनवायला सुरुवात होतात. हा पदार्थ असा बघाल तर एकदम साधा आहे आणि साहित्य म्हणाल तर हाताच्या बोटावर मोजता येईल एवढंच लागतं, पण चव म्हणाल तर याची तुलना कुठेच होऊ शकत नाही. कुठल्याही हॉटेलमध्ये जा, कितीही पैसे द्या, अजिबात कुठे हा पदार्थ मिळू शकत नाही, कारण हे कोकणातले पारंपरिक पदार्थ आहेत जे घरीच बनवले जातात. आता कोकणात काय होतं, आई वडील घरी असतात, गावी असतात आणि मुलं त्यांची फॅमिली मुंबईमध्ये असतात आणि गणपतीच्या दिवशी, गणपतीच्या सणाला सगळी मुंबईतली फॅमिली गावाकडे वळते आणि मग गावची आई काय करते, असे छान छान पदार्थ मुलांना बनवून घालते. आणि गावी बनवलेल्या त्या चुलीवरच्या पदार्थाला चव जी आहे ना ती कशातच म्हणजे त्याची तुलना नाहीच होऊ शकत. पण आपण मुंबईत असूनसुद्धा आपण हे असे पदार्थ बनवलेच पाहिजेत. रेसिपी खूप सोपी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आताच करून ठेवा. सुरू करूया.
काय केलं, आपले घरातलेच तांदूळ स्वच्छ धुतले आणि पंख्याखाली चांगले कोरडे करून सुकवून घेतले. मग 1.5 चमचा जिरं थोडंसं स्लो टू मीडियम गॅसवर परतवून घ्यायचा आणि त्यामध्येच हे सुकलेले एक ग्लासभर तांदूळ यात घालून घेतले आणि तांदूळसुद्धा स्लो टू मीडियम गॅसवर अगदी खमंग हलकेसे सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता तांदूळ आणि जिरं एकत्र छान भाजल्यामुळे फ्लेवर चांगला येतो. जिरं चांगलं कुरकुरीत झालं की ते चांगलं वाटलं देखील जातं. आता हे तांदूळ आणि जिरं थंड करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये असे रवाळ वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तांदूळ आणि जिरं वाटून झालेलं आहे, हे बाजूला ठेवूया. आणि अर्धी वाटी शेंगदाणे चांगले खमंग जसे आपण खायला भाजतो ना तसे भाजून घ्यायचे. त्यानंतर थंड करून याची सालं काढून घ्यायची आहेत. शेंगदाण्याची सालं काढून झाली की शेंगदाणे 2 तुकड्यांमध्ये करायचे आहेत, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 भाग करायचे. तर असे सगळे शेंगदाणे आपण 2 भागांमध्ये करून घेऊया. आणि आता बाजारात अशी तवशी आपल्याला मिळतात. ही काकडीच असते, मोठी झालेली असते आणि जून झालेली असते, म्हणून याला तवसं म्हटलं जातं. आता ह्या काकडीचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि आता यातला एकच भाग मी वापरणार आहे. याचं वरचं साल काढत बसायची गरज नाही. मधोमध कापून झाल्यानंतर तुम्ही बघा यामध्ये काय बिया भरलेल्या आहेत आणि ह्या बिया कोवळ्या असतात, ह्या खाल्ल्या तरी आपल्या पोटाला काहीच त्रास होत नाही. किसणी घ्यायची आणि किसणीवर ही खसाखसा काकडी आहे ना किसून घ्यायची आहे.
किसून घेतल्यानंतर याचं वरचं साल जे आहे ना ते आपणच निघायला लागतं. सगळ्या बिया, रस, काकडीचा सगळा पल्प आपण आपल्या रेसिपीमध्ये वापरणार आहोत, त्यामुळे बिया फेकून द्यायच्या नाही. या बिया खाल्ल्याने अजिबात पोटाला काही त्रास होत नाही. छान कोवळ्या असतात आणि चवीला देखील चांगल्या लागतात. तर बघा, सगळी काकडी किसून झाल्यानंतर साल आपोआप सगळं निघालेलं आहे. तर अशाच प्रकारे सगळी काकडी आपण किसून घ्यायची आणि त्यानंतर सगळा पल्प जो आहे तो एका प्लेटमध्ये जमा झालेला आहे बघा. तर अर्धीच काकडी आपल्याला आजच्या रेसिपीसाठी वापरायची आहे आणि सगळं पल्प आहे ना तुम्ही एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि जेवढी काकडी तेवढंच गूळ घ्यायचं आहे. म्हणजे आता हे वाडगंभर काकडीचा पल्प झाला ना, मग त्या वाडग्यानेच मी गुळाचं मेजरमेंट घेतलं. गूळ थोडंसं बारीक चिरून घ्यायचं म्हणजे लवकर आणि ते व्यवस्थित मापात घेतलं जातं. थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं आणि सगळं भांडं गॅसवर ठेवायचं आणि काकडी, गूळ आणि मीठ हे सगळे एकजीव असं उकळून शिजवून घ्यायचं आहे. काकडी गुळामध्ये शिजल्यामुळे चव अप्रतिम होते, खूप चवीला छान लागते. त्यामुळे हा पल्प जो आहे तो चांगला शिजवून घेऊया. दुसरीकडे काय केलं मी, एका भांड्यामध्ये 2 चमचे तूप गरम केलं, 2 छोटे चमचे आपले जे पोह्यांचे चमचे असतात ना ते. त्यातच बदाम किंवा आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. मी फक्त बदाम घेतलेले आहेत. बदाम थोडेसे 1 मिनिटभर तुपामध्ये परतवून घेतले, म्हणजे कच्चेपणा गेला ना की छान चवीला लागतात. तसेच शेंगदाणेसुद्धा 1 मिनिटभर छान परतवून घ्यायचे. तर बदाम आणि शेंगदाणे मस्त भाजून झाले की मग आपण जो तांदळाचा रवा केलेला ना तो यामध्ये छान एक 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचा आहे. मस्त तूप रिलीज होईपर्यंत भाजून घेतलं तरी चालेल. छान रवा चांगला भाजलेला आहे, ड्रायफ्रूट आणि शेंगदाणेसुद्धा मस्त एकजीव तुपामध्ये छान भाजल्यानंतर आता काय करायचं, आपण जो काकडीचा रस शिजत ठेवलेला ना तो यामध्ये ओतायचा. यात एक्स्ट्राचं पाणी लागत नाही, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर बघा, सगळा काकडीचा रस घालून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या ठेवायच्या नाही, त्यामुळे असं चमच्याने व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिश्रण शिजायला द्यायचं. म्हणजे तांदूळ जे आहेत ना ते शिजले पाहिजेत, म्हणून स्लो टू मीडियम गॅसवर हे छान असं शिजवून घ्यायचं. थोडासा घट्टसरपणा आलेला आहे बघा. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस जो आहे ना तो बारीक करून ठेवायचा. आणि आता यावर झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिट छान असं शिजवून घेऊया. 10 मिनिटानंतर चांगला तांदळाचा जो रवा आहे ना तो छान शिजलेला आहे, सगळं मस्त एकजीव झालेलं आहे. हाताने दाबून बघायचा तांदूळ शिजलेत की नाही ते. सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. हे मिश्रण अजून थोडंसं घट्ट झालं पाहिजे, पण त्याआधी काय करूया, ओलं नारळाचं खोबरं यामध्ये घालायचं. खोबरं जे आहे ना ते ताजं किसलेलं असेल ना तर चव अप्रतिम लागते, कारण नारळाचा जो रस आहे ना तो ह्या पदार्थामध्ये उतरतो आणि त्यामुळे चवीला अप्रतिम लागतं. काही जण यामध्ये खोबऱ्याचे तुकडे देखील घालतात, कारण ते खाताना खूप छान लागतात. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट आपण हे झाकण लावून पुन्हा शिजवूया. तोपर्यंत एका बाजूला एक जाड बुडाचं भांडं घ्यायचं आणि त्याला सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे.
तूप सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. आता तूप सगळीकडे व्यवस्थित लावून झाल्यानंतर मग काय करायचं, आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं. गरम गरमच घालून घ्यायचं, थंड करत बसायची गरज नाही. सगळं मिश्रण यामध्ये ओतल्यानंतर व्यवस्थित सेट करून घ्यायचं. आता हे भांडं जे आहे ना, हे भांडं जाड असायला पाहिजे, जाड तळाचं असायला पाहिजे, म्हणजे खाली चिकटलं जाणार नाही. त्यानंतर थोडंसं टॅप करायचं, म्हणजे मिश्रण सगळीकडे एकसारखं होईल. कुठे हवा असेल तर ती निघून जाईल आणि मग मिश्रण सगळीकडे एकसारखं सेट होईल. चमच्याने अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं, सेट करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी एक तवा आहे ना आधीच गरम करत ठेवलेला होता, त्यावर हे भांडं एक 5-10 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, ते जो केक तयार झालेला आहे आपला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. अगदी सहज निघतो, मस्त सेट झालेला आहे बघा सगळीकडून. आणि त्यानंतर आपल्याला जशा वड्या हव्यात ना याच्या करून घ्यायच्या आहेत आणि मस्त एन्जॉय करायचं आहे.
तर मग कोकणातली आमची पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा बनवून बघा, आमच्या घरी तर सगळ्यांना आवडते आणि मला खात्री आहे की तुमच्या घरीसुद्धा सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशा छान रेसिपीसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन रेसिपीचे एक नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.